गेल्या वर्षी मराठवाड्यातील बऱ्याच भागात सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक तसंच काही ठिकाणी हिरवा मोझॅक म्हणजेच केवडा रोगाचा प्रादुर्भाव झाला होता. पिवळा मोझॅक या रोगाचा जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळे काही शेतकऱ्यांना तर संपूर्ण पीकच उपटून टाकावं लागलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीनवरील हिरवा आणि पिवळा मोझॅक रोगाची नेमकी लक्षणे ओळखता येत नाहीत. त्यामुळे या रोगाच्या नियंत्रणासाठी योग्य उपाय केले जात नाहीत. त्यामुळे या रोगांची नेमकी लक्षणे काय आहेत हे आधी ओळखणं गरजेचं आहे, तरच रोगाचं योग्य प्रकारे नियंत्रण करणं शक्य होईल. हिरवा आणि पिवळा मोझॅक रोग कसा ओळखायचा याविषयीची वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राने दिलेली माहिती आता आपण पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पिवळा आणि हिरवा मोझॅक हे दोन्हीही रोग विषाणूमुळे होणारे रोग आहेत. पिवळा मोझॅक हा रोग मुंगबीन येलो मोझॅक व्हायरस या विषाणूंमुळे होतो, तर हिरवा मोझॅक हा सोयाबीन मोझॅक व्हायरस या विषाणूमुळे होतो. कडधान्य आणि तणे ही या रोगाची पर्यायी यजमान पिके आहेत. यावर्षीच्या हंगामात बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या शेतामध्ये काही झाडे अचानक विशिष्ट प्रकारे पिवळी पडलेली दिसून येत आहेत. ही पिवळी पडलेली झाडे पिवळा मोझॅक म्हणजेच केवडा या विषाणूजन्य रोगामुळे पिवळी पडली आहेत. तसंच काही ठिकाणी हिरवा मोझॅक या रोगाचाही प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय. या विषाणूजन्य रोगामुळे सोयाबीनच्या उत्पादनात 15 ते 75% घट येऊ शकते. आता पाहूयात पिवळ्या आणि हिरव्या मोझॅक रोगाची लक्षणे कशी ओळखायची ते. हिरवा मोझॅक रोगामध्ये झाडाची पाने ही जाडसर, आखूड तसंच कडक होतात आणि खालच्या बाजूने सुरकुतलेली किंवा मुरगळलेली असतात. पाने साधारण पानांपेक्षा जास्त गर्द हिरव्या रंगाची दिसतात. प्रादुर्भावामुळे झाडाची वाढ देखील खुंटते. हा विषाणू बियाणे आणि पानातील रस मार्फत पसरतो आणि हा प्रसार प्रामुख्याने मावा या रसशोषक किडीद्वारे होत असतो. त्यामुळे या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी मावा किडीच्या नियंत्रणासाठी उपाय करणं गरजेचं आहे. पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी सोयाबीनच्या पानाचा मुख्य शिरेजवळ विखुरलेल्या अवस्थेत पिवळ्या रंगाचे चट्टे किंवा अनियमित पट्टे दिसत असतील तर हा पिवळा मोझॅक रोग आहे असं समजावं. त्यानंतर जशी पाने पक्व होत जातात तसं पानांवर गंजलेले तांबूस रंगाचे चट्टे दिसतात. काही वेळा जास्त प्रादुर्भाव असल्यास पाने अरुंद आणि मुरगळतात. पिकाच्या लहान अवस्थेत जर रोगाचा प्रादुर्भाव झाला तर पूर्ण झाड पिवळं पडतं. हा विषाणू पानातील रसमार्फत पसरतो आणि हा प्रसार प्रामुख्याने पांढऱ्या माशी या रसशोषक किडीद्वारे होतो. त्यामुळे पिवळा मोझॅक रोगावर नियंत्रण मिळवायचं असेल तर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी उपाय करावेत. आता पाहूयात या दोन्ही प्रकारच्या मोझॅक रोगामुळे पिकाचं कसं नुकसान होतं ते. दोन्हीही प्रकारच्या मोझॅकमुळे झाडाच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा येतो. अशा झाडाला कालांतराने फुले आणि शेंगाही कमी लागतात किंवा त्यातील दाण्यांचा आकार लहान राहतो किंवा संपूर्ण शेंगा आणि दाणे विरहित राहून पोचट होतात. त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते.
तसंच दाण्यांतील तेलाचं प्रमाण घटतं तर प्रथिनांच्या प्रमाणात देखील वाढ होते. त्यामुळे वेळीच या रोगाला ओळखून तसेच मावा आणि पांढऱ्या माशीचं नियंत्रण करून या रोगाच्या नियंत्रणासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.